रोटरी क्लब अप टाऊनच्या वतीने प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या मॉडर्न हायस्कूल शिवाजीनगर येथील इयत्ता 9वी अच्या वर्गात रोटरी इंटरॅक्ट क्लबची स्थापना करण्यात आली. या कार्यक्रम प्रसंगी डायरेक्टर यूथ राजेंद्र कुमार सराफ, रोटरी क्लब अपटाऊनचे अध्यक्ष अरविंद मिठसागर, सचिव डॉक्टर राजेंद्र भारद्वाज, मुख्याध्यापक प्रकाश पाबळे, पर्यवेक्षक निवृत्ती गोपाळे, वर्ग शिक्षिका ईशानी ढेरे आदी मान्यवरांच्या बरोबरच विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी इंटरॅक्ट क्लबची स्थापना करण्यात आली. अध्यक्ष म्हणून कु. आदित्य धुळधुळे याची निवड करण्यात आली. सचिवपदी कु. वेदांत बारगजे याची निवड करण्यात आली. या प्रसंगी बोलताना राजेंद्र कुमार सराफ यांनी मुलांमध्ये समाजकार्य करण्याची प्रेरणा व सामूहिक नेतृत्व विकास यासाठी या उपक्रमाचे आयोजन केल्याचे सांगितले. अरविंद मिठसागर यांनी या इंटरॅक्ट क्लबमुळे विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास होण्यास मदत मिळेल असे सांगितले.
मी Rotarian Rajendra Kumar Saraf, rotary club of Pune अपटाऊनचा यूथचा संचालक. इंटरॅक्ट क्लब ही रोटरी इंटरनॅशनलचं एक आणखीन एक शाखा आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना कशाप्रकारे लिडरशिप डेव्हलप करता येईल आणि त्यांना कशाप्रकारे त्यांच्या गुणाचा विकास करता येईल याच्याकरता प्रयत्न करा. आज मला असा आनंद होतो की आज या शाळेमध्ये इंटरॅक्ट क्लबचं पदग्रहण समारंभ झाला.